नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. झी मराठी वाहिनीवरील शिवा या मालिकेत सध्या अतिशय अनपेक्षित वेगळा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशातच मालिकेत शिवासोबत एक घटना पाहायला मिळणार आहे, जी गोष्ट प्रेक्षकांसाठी खूप अनपेक्षित आहे. शिवा मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये आशू आणि शिवावर संकट आले आहे. त्यामध्ये एक मोठं गोडाऊन दिसत आहे, ज्यामध्ये शिवा आणि आशूवर हल्ला करण्यात येतो. आशू या प्रोमोमध्ये गुंडांशी चार हात करताना दिसत आहे. तो शिवाजवळ येतो आणि तिला म्हणतो की मला तुला काहीतरी सांगायचंय आणि जोरात ओरडतो, शिवा I love you म्हणत तो त्याच्या प्रेमाची कबुली देतो. शिवाला यामुळे एक सुखद धक्का बसतो. आशूने त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे, त्यामुळे ही अनपेक्षित गोष्ट ठरली आहे असं प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत. मालिकेचा हाच प्रोमो शेअर करत झी मराठीने म्हटलंय की शिवा आणि आशू एकत्र आले. शिवा आणि आशूचा नवा प्रवास पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला शिवा मालिका पाहायला आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. मराठी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.